विद्यार्थी तितक्या अर्थाने आज जागृत आहे का असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्राच्या संस्कृतीचा हा सण आहे आणि मागील काही वर्षापासून आपण पाहतोय सगळीजण की गुढीपाडव्याच्या दिवशी ना बऱ्याच ठिकाणी, म्हणजे आपल्या जवळपासच आपण जाऊया, मुंबईमध्ये आहे, ठाण्यामध्ये आहे, पुण्यामध्ये आहे, युथ जे आहेत ना ते रस्त्यावर उतरत आहेत.
हो हो हो.
आणि हे युथ उतरत असताना ना वेगवेगळ्या महाराष्ट्रीयन पोशाखात, म्हणजे तुमचं जे संस्कृती आहे हे संस्कृती घेऊन समोर येत आहे.
समोर येत.
आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, इथून कुठेतरी तू जसं म्हटलास की संस्कृतीबद्दल आपण या लेकरांना कसं तयार करायचं, ते ही सुरुवात आहे. प्रत्येक पालकांनी, प्रत्येक शाळेने आपल्या विद्यार्थ्यांना हे समजावलं पाहिजे की हा सण नक्की काय आहे, हा कशासाठी साजरा केला जातो, तो कशा पद्धतीने साजरा केला जातो आणि या सणातून तुम्हाला कोणती ऊर्जा घेऊन पुढे यायचं आहे.
अगदी. हम्म. हम्म. हम्म.
ती ऊर्जा अगदी विद्यार्थ्यांच्या मनात बसली ना की हे लेकरं आहेत कायमस्वरूपी आपल्या भारत देशाची जी संस्कृती आहे ना ती संस्कृती अगदी बाहेरच्या देशांपर्यंत घेऊन जाऊ शकतात.